मंचर शहरातील प्रसिद्ध कपड्याचे दुकान असलेल्या परिधान क्रिएशन या दुकानच्या गोडाऊनला आज 4 नोव्हेंबर रोजी भीषण आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने स्थानिक नागरिक आणि तत्परतेमुळे ही आग आता पूर्णपणे आटोक्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परिधान क्रिएशनची इमारत ही 3 मजली असून पहिल्या मजल्यावर दुकानाचे दालन आहे, तर तिसऱ्या मजल्यावर देखील दुकानाचे गोडाऊन असून दुसऱ्या मजल्यावर गाळे आहेत. आग लागलेले गोडाऊन याच इमारतीत होते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सदर इमारतीच्या मागच्या बाजूला काही मुले फटाके वाजवत होती. फटाके वाजवत असताना त्यातील एक फटाका उडून गोडाऊनमध्ये गेला आणि त्यामुळे ही आग लागली असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. गोडाऊनमध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, बॉक्स तसेच कपड्याचे साहित्य मोठ्या प्रमाणात असल्याने आगीने त्वरित पेट घेतला. आग लागल्याचे लक्षात येताच स्थानिक लोकांनी त्वरित धाव घेतली आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. स्थानिक लोकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यासाठी तत्काळ प्रयत्न सुरू करण्यात आले, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत गोडाऊनमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र वेळीच आग आटोक्यात आल्यामुळे परिसरातील इतर दुकानांचे आणि इमारतीचे मोठे नुकसान टळले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.